दहीहंडीचा हा उत्सव म्हणजे फक्त गोविंदांचा खेळ नाही, तर हा खेळ एकता, धैर्य आणि मेहनतीचा संदेश देणारा उत्सव आहे. भगवान श्रीकृष्ण हे केवळ धर्माचे नव्हे तर कुशल नेतृत्वाचे व धोरणशास्त्राचे प्रतीक आहे. त्यांनी प्रत्येक संकटात मार्ग शोधला, संकटावर मात केली आणि समाजाला एक नवी दिशा दिली. या दहीहंडी उत्सवात ज्याप्रमाणे गोविंदा पथक एकत्र येऊन मानवी मनोरे उभे करतात, हीच प्रेरणा घेऊन तुम्ही असेच नेहमी सोबत राहा. आपण सर्वजण मिळून कोपरगावच्या विकासाचा भव्य मनोरा उभा करू, असा निर्धार आमदार आशुतोष काळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या अविरत जनसेवेच्या दहीहंडी उत्सव प्रसंगी उपस्थित जनसमुदायाशी संवाद साधताना केला. कोपरगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर बुधवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने अविरत जनसेवेच्या दहीहंडी उत्सवाचे भव्य दिव्य स्वरूपात आयोजन करण्यात आले होते. या दहीहंडी सोहळ्यासाठी राज्यभरातील नामवंत गोविंदा पथकांनी हजेरी लावली होती. यामध्ये कल्याण येथील साईलीला महिला गोविंदा पथकाने दहीहंडी उत्सवात सहभागी होत महिलाही कुठे कमी नाही हे दाखवून देत यशस्वी सहा थर रचले. तर प्रसिद्ध नृत्यांगना ज्योत्सना सपकाळ व तिच्या सहकाऱ्यांनी आपल्या कलेचे सादरीकरण केले. यावेळी पुढे बोलताना आमदार आशुतोष काळे म्हणाले की मागील पाच वर्षात कोपरगाव शहरात मोठ्या प्रमाणात विकास कामे झाली आहे. यामध्ये सर्व समाजांसाठी सभागृह, व्यापारी संकुलांची उभारणी, महापुरुषांचे पुतळे व सुशोभीकरण, पोलीस वसाहत व प्रशासकीय इमारतींची उभारणी ही काही कामे पूर्ण झाली आहेत तर काही कामे प्रगतीपथावर आहे.
आपण हा जो काही दहीहंडी उत्सव दहीहंडी उत्सव साजरा करतो, हा केवळ गोविंदा पथकाचा नाही, तर हा एक संदेश घेऊन आलेला आहे. धैर्य, मेहनत आणि एकताचा संदेश घेऊन येणारा हा उत्सव. ज्या पद्धतीने गोविंदा पथक मानवी मोरे मनोरे उभारून दहीहंडी फोडत असतात, मी आपल्या सर्वांना विनंती करतो, आपणही आपल्या विकासाचा मनोरा, कोपरगावचा मनोरा या ठिकाणी उभारून आपल्या कोपरगावचा विकास या ठिकाणी करणार आहोत. आपण सर्वांनी मला आशीर्वाद दिला म्हणून आपण गेल्या काही वर्षांमध्ये महत्वाची गोष्ट या ठिकाणी कोपरगाव शहरासाठी, परिसरासाठी करून आणलेली आहे. आपल्या पाच नंबर तलावाचं काम असेल किंवा आता नव्याने होणारी भुयारी गटार योजना असेल, सर्व समाजांसाठी सभागृह असतील किंवा आपल्या सर्व महापुरुषांच्या स्मारकांचं सुशोभीकरण असेल, अनेक शासकीय इमारती असतील, असे अनेक कामं आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मागच्या काळामध्ये पूर्णत्वाकडे जात आहे, काही प्रगतीपथावर आहे. म्हणून आपल्या सर्वांचा आशीर्वाद पुढच्याही काळामध्ये मला मिळेल अशी अपेक्षा. मित्रांनो, नाटक करून, मिमिक्री करून विकास होत नसतो. यासाठी ठोस निर्णय घेण्याची गरज असते. निर्णय घेत असताना अनेक अडथळे येतात, परंतु आपल्या सर्वांचा विश्वास माझ्यामध्ये आहे, म्हणून हे सर्व अडथळे पार करून आपण पुढे चाललो. आणि म्हणून आपण ज्या पद्धतीने या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विक्रमी मताधिक्य मला दिलं, राज्यामध्ये पाचवा नंबरचा मताधिक्य आपण सर्वांनी मला दिलं, याचं ऋण मी कधी फेडू शकणार नाही. परंतु एक आपण जी संधी मला पुन्हा एकदा विधानसभेमध्ये पाठवून दिली, मी आपली जबाबदारी पार पाडणारच आहे. परंतु पुन्हा एकदा येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपण जो विश्वास विधानसभेला दाखवला तोच विश्वास नगर परिषदेमध्ये दाखवून आपल्या kopargaon शहराचा, या परिसराचा विकास आपल्याला त्या ठिकाणी साधा साधायचा आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांचा आशीर्वाद त्या ठिकाणी महत्वाचा आहे.
या कार्यक्रमात गोविंदा पथकांचा उत्साह वाढविण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर हजारोंच्या संख्येने कोपरगावकर उपस्थित होते. यामध्ये महिलांची संख्या देखील लक्षणीय होती. अभिनेत्री ज्योत्स्ना सपकाळ व तिच्या सहकारी कलाकारांनी केलेले नृत्याविष्कार, डी जे आशू आणि डी जे मॅडी धमाकेदार बीट्सने गोविंदा पथकांचा व नागरिकांचा उत्साह द्विगुणित केला. कल्याण येथील साईलीला महिला गोविंदा पथकाने यशस्वी सहा थर रचले, तर इगतपुरीच्या जय हनुमान गोविंदा पथक व शिर्डीच्या शंभूराजे प्रतिष्ठान या गोविंदा पथकांनी यशस्वीपणे सात थर रचले. परंतु एकाही गोविंदा पथकाला आठवा थर रचता न आल्यामुळे एकही गोविंदा पथक दहीहंडीपर्यंत पोहोचू शकले नाही. सात थर रचणाऱ्या दोन्ही पथकांना पहिले बक्षीस विभागून तर साईलीला महिला गोविंदा पथकाला दुसरे बक्षीस आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांसोबत आमदार आशुतोष काळे यांनी देखील डीजेच्या तालावर ठेका धरला. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी kopargaon शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी आदींसह पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचाऱ्यांनी मोठा बंदोबस्त ठेवला होता.